नमस्कार, आपलं किचन या मराठी चॅनेलमध्ये मी सुवर्णा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे पुडाची करंजी. त्यासाठी दीड वाटी मैदा व थोडंसं मीठ घालून मिक्स करू. दोन चमचे कडकडीत गरम केलेले तूप घालून चमच्याने मिक्स करावे. हाताने पिठाला तूप चांगले चोळून घ्यावे. पिठात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर कणिक मळावी. कणिक जितकी घट्ट तितकी करंजी कमी तेलकट होते. कणिक मळून झाली. पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवू. साठा बनवू. त्यासाठी दोन चमचे तांदळाचे पीठ व तीन चमचे घट्ट तूप घालून मिक्स करावे. अगदी क्रीमसारखा साठा बनवावा. सारण बनवू. गरम पॅनमध्ये एक चमचा खसखस कमी गॅसवर भाजून घ्यावी. खसखस भाजलेली आहे, प्लेटमध्ये काढून घ्यावी. दोन वाटी खिसलेलं खोबरे सोनेरी रंगावर भाजून घेणे. गॅस कमी ठेवून सारखे हलवत एकसारख्या सोनेरी रंगावर खोबरं भाजून घ्यावे. खोबरं भाजत आलेले आहे, काढून घेऊ. पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊ व त्यात पाव वाटी बारीक रवा घालून खरपूस भाजून घेऊ. रवा भाजत आलेला आहे. पॅनच्या एका बाजूला रवा घेऊ व अर्धा चमचा तूप घालून दोन चमचे ड्रायफ्रूट्स घालावे व एक मिनिट भाजून घ्यावे. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, काजू, चारोळे व मनुके घेतले आहेत. एक मिनिट झाले. ड्रायफ्रूट्समध्ये रवा मिक्स करून अजून अर्धा मिनिट भाजून घ्यावे. खोबरं थंड झालेले आहे. त्यामध्ये भाजलेला रवा व ड्रायफ्रूट्स, खसखस, अर्धा वाटी पिठी साखर, छोटा अर्धा चमचा वेलची पावडर व थोडंसं जायफळ खिसून मिक्स करावे. हाताने चांगले मिक्स करावे. सारण तयार झाले. फ्रीजमध्ये एक महिना हवाबंद डब्यात चांगले राहते. वीस मिनिट झाले. परत एकदा कणिक मळून घ्यावी व कणकीचे चार समान भाग करावे. एक गोळा घेऊ, त्याला मैदा किंवा तांदळाचं पीठ लावून पातळ पोळी लाटून घ्यावी. अशा उरलेल्या तिन्ही पोळ्या पातळ लाटून घ्याव्या. ही शेवटची पोळी लाटून घेतली आहे. त्यावर पातळ साठा लावून घेऊ.
त्यावर दुसरी पोळी ठेवून हलक्या हाताने लाटावी व साटा लावावा. अशा पद्धतीने उरलेल्या दोन्ही पोळ्या लाटून घेणे व साटा लावणे. शेवटची पोळी लाटून घ्यावी व साटा लावावा. शक्य तितका घट्ट रोल बनवून घेऊ. रोल हलक्या हाताने दाब देत फिरवणे. एकसारख्या आकाराच्या लाट्या करून घ्याव्या. एक लाटी घेऊन उरलेल्या लाट्यावर रुमाल झाकावा. लाटीवर बोटाने दाब देऊन लाटून घ्यावे. लाटताना मध्यभागी दाबून लाटावे म्हणजे लेयर्स मोकळ्या होतात. लाथंबी चौकोनी आकाराची लाटावी. लाथंबीच्या साईजनुसार सारण घालावे व कडांना पाणी किंवा दूध लावावे. दोन्ही कडा चांगल्या चिटकून घ्याव्या. चांगल्या दाबून चिटकवणे. प्लेटवर करंजी ठेवून त्यावर रुमाल झाकावा. तेल हलकंसं गरम झाले की कमी गॅस ठेवावा. परत एकदा करंजीच्या कडा दाबून मग तेलात सोडावे. छोट्या चमच्याने करंजीवर तेल टाकावे म्हणजे करंजीला लेयर्स चांगले सुटतात. दोन्ही बाजूंनी करंजी बदामी रंगावर तळून घ्यावी. जेथे करंजीचा पदर सुटला आहे ती बाजू झारीमध्ये खाली करावी म्हणजे लेयर्समधील तेल नितळून जाईल.